हाय हॅलो नमस्कार, मी क्रांती तुमचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करते. तर आज आहे शनिवार आणि आज आहे आठवडी बाजार. तर आठवडी बाजार बाजारात जायचं होतं, आता पाच वाजलेत, पण पावसाचं वातावरण झालं आहे आणि ठिपके पण यायला लागलेत, मग जाता येणार नाही आता. तर आजच्या आठवडी बाजारात जायचं कॅन्सल. मला तुम्हाला सुद्धा आठवडी बाजार थोडासा दाखवायचा होता, म्हणजे जेवढं मी फिरेल तेवढा तरी. तर आत्ता वेद उठला झोपेतून आणि तो गेलाय दुकानला, कारण आता चिकू म्हणजे माझ्या नंदेचा मुलगा आलेला आहे, तर त्याच्यामुळं त्याला सारखं सवय लागली दुकानला जायची. आणि आता उठल्या उठल्या म्हणला मला बिस्किट खायचं आहे, क्रीमचं बिस्किट, तर ते आणायला गेले दोघं. आता आल्यानंतर वेदचं क्रीमचं बिस्किट दाखवते, त्याला खूप आवडायला लागले आजकाल ते. आणि आत्ता आम्ही आता पावसाळा सुरू होईल, झाला आहे थोडक्यात, तर झाडे लावायचा विचार करतोय. आमच्याकडे काही शिल्लक कॅन्ड आहेत तसले छोटे, तर मग तेच कट करून त्याच्यातच लावायचा विचार चालला आहे. आज कट करून घेते, नंतर मग माती आणल्यानंतर त्यामध्ये माती भरून झाडे लावता येतील. आणि बघू झाडे पण कोणते लावते, कोणते भेटतात चांगले ते लावेल. वातावरण एकदम छान झालेलं आहे इथे आत्ता, त्यामुळे मग मी गॅलरीत बसले आणि एवढा वेळ खूप छान हवासुद्धा होती, आता बंद झाली आहे. तर मला पडलेला प्रश्न की खरंच नजर लागते का? तर कारण मी जो व्हिडिओ टाकला होता प्रेग्नेन्सीचा, जेव्हा मला समजलं त्यानंतर मी लगेचच व्हिडिओ बनवलेला एक दोन दिवसात आणि व्हिडिओ अपलोड केलेला. तर माझी मैत्रीण आहे ॲड आपल्याला सबस्क्रायबर म्हणून, तर तिने तो पाहिला आणि म्हटली की व्हिडिओ टाकू नकोस आता, तीन महिने झाल्याशिवाय कोणालाही सांगत नाही. तसं तर मी वेदच्या वेळी पण कोणाला सांगितलं नव्हतं, फक्त घरच्यांनाच माहीत होतं. आणि तेव्हा आपलं ब्लॉगिंग चॅनलसुद्धा नव्हतं, त्यामुळं व्हिडिओ बनवण्याचा प्रश्नच नाही. तर मग तरी पण मी ठेवला व्हिडिओ एक दिवस, पण मनात शंका नको म्हणून मग परत मी अनलिस्टेड करून ठेवला. आणि जेव्हा तीन महिन्याच्या वर चा चौथा पण संपत आला तेव्हा मग मी तुम्हाला सांगितलं, म्हणजे पब्लिक केला. तर मला नाही वाटत अशी नजर लागते किंवा लागत पण असेल एखाद्या वेळेस, कारण जुने जाणते जे सांगतात ते सकाळी सगळंच खोटं पण नसतं, त्यामध्ये काही तथ्य असतं, त्यांनी अनुभव घेतलेले असतात, त्यामुळं ते सांगत असतात आपल्याला. तर ते सुद्धा असं सांगतील की तीन महिने होईपर्यंत कोणालाही सांगू नका. तर मग मी सुद्धा पाळलं ते, कारण जरी मला विश्वास नसला तरी आपल्या मनात शंकेला जागा नको म्हटलं. परत आपल्याला कंटिन्यू आपल्या मनात नको नको ते विचार येतात आणि आपलं मन अस्वस्थ होतं. त्यापेक्षा मग मी व्हिडिओ अनलिस्टेड करून ठेवला आणि आत्ता पब्लिक केला. तर तुम्हाला काय वाटतंय ते मला तुमचं मत कमेंटमध्ये सांगा. हे वाले कॅन्ड आहेत छोटे आणि आता त्याच्यापासून कुंड्या बनवायच्यात, म्हणजे झाडं लावण्यासाठी. त्याच्यासाठी मी असं कट केलं याला. असं कट केल्यामुळे हे असं इथे एक होल, इथे आणि इथे एक होल केलं तर ते बांधता येईल आणि याच्यामध्ये माती आणि झाड लावता येईल छान. तर असे चार आहेत, अगोदरच्या तीन कुंड्या आहेत आणि हे चार अजून. आत्ता पावसाळ्यामुळे झाडे छान येतात, तर मग बघूया लावून. तर थोडीशी काळजी घ्यायची, थोडं चांगलं हे होईपर्यंत. मग एकदा चांगलं आलं झाड की परत काही होत नाही त्याला, फक्त पाणी घालत राहायचं. अगोदरचे तीन आहेत कुंड्या आणि त्यामध्ये आहेत मोगरा वगैरे, तर मी ते पण तुम्हाला दाखवते. आता ह्याच्यामध्ये माती आणायला सांगितले मी यांना, तर माती वगैरे भरून आता डायरेक्ट झाड लावतानाच याचा व्हिडिओ घेईल मी. तर चला हा व्हिडिओ इथं संपवते, पुन्हा भेटूया पुढच्या छान व्हिडिओसोबत.